हे संस्था संस्था कुठली आहे हो?
ही संस्था आहे दिल्लीला,
हां.
दिल्लीवरून रजिस्टर झालेली संस्था आहे. आणि या
आणि संस्थे संस्थेचा हेतू काय आहे?
या संस्थेचा हेतू असा आहे की एक नवीन व्यवस्था शोधली आहे. या संस्थेचे संस्थापक जे आहेत ते प्रेमजीत सिरोही आहे. त्यांनी एक नवीन व्यवस्था शोधली आहे.
हां. आपल्याला सहभागी होता येतं
काय म्हणताय सर?
का? हा, म्हणजे असं लोकांना सहभागी होता येतं का?
हो, कोणालाही त्याच्यामध्ये तुम्ही सदस्य बनू शकता.
सदस्य होऊ शकता?
हो, म्हणजे सदस्य काय व्हायचं, तुम्ही या व्यवस्थेचा अभ्यास करा आणि म्हणजे संस्थेशी तुम्ही जोडलेच जाल. मग
हा.
या व्यवस्थेचा अभ्यास करा, ही जी नवीन व्यवस्था आहे ना, या व्यवस्थेचा अभ्यास करा आणि अभ्यास केल्यानंतर तुम्ही या संस्थेशी जोडलेच आहात असं म्हणजे जोडलेच जाल तुम्ही.
बरं बरं, आता जर आपण संस्थेत सभासद व्हायचं म्हटलं तर काय केलं पाहिजे?
नाही, काहीच करण्याची गरज नाही. संस्थेचे सभासद तसेच तुम्ही होऊ शकता. तुम्ही फक्त व्यवस्थेचा अभ्यास करा, तुम्ही ऑटोमॅटिक जोडले जाल संस्थेशी.
बरं, आता तुमच्याकडे पुस्तक आहे संस्थेत, त्याच्या माध्यमातून पुस्तकाच्या माध्यमातून शिकता येईल,
हो हो,
तर ते कसं भेटेल आपल्याला?
ते मी तुम्हाला ते पी डी एफ पाठवून देतो व्हॉट्सअपला. या नंबरवर व्हॉट्सअप आहे का तुमचं?
हो, आहे आहे.
तर या नंबरवर मी तुम्हाला एक पुस्तकाचं पी डी एफ पाठवून देतो.
बरं, चालेल.
हां, आणि त्या त्या पुस्तकामध्ये नवीन व्यवस्था लिहिली आहे, त्या व्यवस्थेचा अभ्यास करा. ते पूर्ण पुस्तक जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला एक नवीन व्यवस्था मिळेल, जी भविष्यामध्ये आपल्याला दोन हजार तीस पासून लागू करायची आहे.
हां हां, बरं बरं.
जे हां, म्हणजे दोन हजार एकोणतीस मध्ये लोकसभेच्या निवडणुका आहे, त्या निवडणुकीपासून आपल्याला ही व्यवस्था लागू करायची आहे.
हां.
तर ही व्यवस्था लागू करण्याची प्रोसिजर अशी आहे की आधी ही ज ही जी व्यवस्था आहे, ही व्यवस्था आज जनतेपर्यंत पाठवली जात आहे वेगवेगळ्या माध्यमातून,
बर बर बर.
म्हणजे यूट्यूब आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअप ग्रुप्स आहे, अशा वेगवेगळ्या माध्यमातून ही व्यवस्था आज पूर्ण भारतातल्या जनतेपर्यंत पाठवली जात आहे. आणि ही नुसती भारतापुरतीच नाही तर पूर्ण जगापुरती व्यवस्था आहे. तर वेगवेगळ्या देशात सुद्धा ही व्यवस्था जनतेपर्यंत पाठवली जात आहे.
बर बर.
आणि सुरुवातीला आता सध्या तर ती आपल्याला भारतामध्येच आणायची आहे किंवा कोणत्याही दुसऱ्या देशातून ती आणता येईल, पण सध्या आता भारतामध्येच जास्त ही व्यवस्था आणण्याचा प्रयत्न चालू आहे.
ठीक. हां.
त्यामुळे आधी भारतातल्या जनतेपर्यंत आपल्याला ही व्यवस्था पोहोचवायची आहे आणि त्या त्यानंतर आपल्याला
म्हणजे जनतेपर्यंत पोचवायचे आहे.
हा, म्हणजे जनतेपर्यंत, जनतेला माहीत करून द्यावं लागेल, कारण भारतामध्ये लोकशाही आहे ना.
बरोबर बरोबर आहे. हां.
लोकशाही असल्या कारणानं आधी जनतेला ही व्यवस्था काय आहे ते लागू जी करायची आपल्याला ती जनतेला आधी माहीत करून द्यायची आहे. जनता त्याचा अभ्यास करेल की व्यवस्था किती चांगली आहे, आपल्यासाठी किती फायदा देणारी आहे, हे जनतेला माहीत झालं तर या संस्थेतर्फे, जी युनिव्हर्सल लाईफ मॅनेजमेंट संस्था आहे, त्या संस्थेतर्फे एक सर्वे केला जाईल दोन हजार सत्तावीस किंवा अठ्ठावीस मध्ये की ही लोकांना अशी व्यवस्था पाहिजे का, कारण या व्यवस्थेमध्ये जनतेच्या बाजूने सगळं काही आहे.
हां हां. हां. हां.
सर्व अधिकार जनतेमध्ये देण्यात येतील, म्हणजे कोणताही कायदा बनवण्याचा अधिकार जनतेमध्ये देण्यात येईल. त्यानंतर जनतेवर कोणताही टॅक्स लावण्यात येणार नाही.
हां.
त्यानंतर जनतेला सर्व काही मोफत देण्याचं म्हणजे देणारी ही व्यवस्था आहे, सर्व काही मोफत. आज जसं महा प्रत्येक वस्तू आपल्याला महाग घ्यावी लागते विकत किंवा महागाईचा सामना करावा लागते, आपला जो पगार आहे तो कमी असतो. ह्या ज्या गोष्टी आहे ह्या गोष्टी त्या व्यवस्थेमध्ये ही म्हणजे समस्याच राहणार नाही. या सगळं काही भारत सरकारतर्फे मोफत देणार देणारी ही व्यवस्था आहे. आता ही मोफत देण्यासाठी सरकार काय व्यवस्था करेल बघा.
हां, हां, हां.
त्यासाठी सरकार अशी व्यवस्था करेल की जे पंचवीस वर्षाच्या आध आधीचे जे काही युवक आहेत, जे तरुण पोरं आहेत पंचवीस वर्षाच्या आधीचे, त्या सगळ्यांना त्यांच्या आवडीनुसार एक शिक्षण दिन वीस वर्षापर्यंत, म्हणजे त्याच्या वयाच्या विसाव्या वर्षापर्यंत एक शिक्षण दिन, जे नॉर्मल शिक्षण आहे, जसं आजचं शिक्षण आहे ना तसं नॉर्मल शिक्षण राहील.
बर. हां. हां.
त्याच्यानंतर वीस त्या या म्हणजे या पंधरा वर्षाच्या पिरियडमध्ये, म्हणजे तो वयाच्या विसाव्या वर्षापर्यंत त्याची कोणतीही त्याच्या शाळेमध्ये परीक्षा होणार नाही.
हां.
तर एक परीक्षा होईल विसाव्या वर्षी, म्हणजेच त्याच्या वयाच्या विसाव्या वर्षी एक परीक्षा होईल आणि त्या परीक्षेमधून पाहिलं जाईल की त्याला कोणत्या विषयात आवड आहे. म्हणजे कोणत्याही विषयात आवड असू शकते, त्याला शेती कामामध्ये आवड असू शकते, त्याला मोटर मेकॅनिकलमध्ये आवड असू शकते, त्याला ड्रायव्हर म्हणजे गाडी चालवण्यामध्ये इंटरेस्ट असू शकते, म्हणजे ड्रायव्हर बनण्यामध्ये इंटरेस्ट असू शकते, किंवा त्याला अन्य कोणत्या कामामध्ये इंटरेस्ट असू शकते, कोणत्याही कामामध्ये, पेंटिंग कामात, गायन कामात, सिनेमा बनवण्याच्या कामात, किंवा जे जे तुम्ही विचार करत आहात त्याच्यामध्ये.
हां. हां, बरोबर आहे. हां. हां, जसा जसा विचार असेल त्या पद्धतीत.
हा, म्हणजे त्याच्या त्याची आवड ज्या ज्या विषयात आहे,
हां, बरोबर आहे, आवड आहे. हां.
हा, तर त्या आवडीनुसार त्याला एकवीस ते पंचवीस या वयोगटामध्ये प्रशिक्षण देण्यात येईल, ट्रेनिंग देण्यात येईल त्या त्याच विषयाचं,
हां, हां.
ज्या विषयात त्याला आवड आहे.
आणि पंचवीस वर्षाचा तो पूर्ण झाला, ट्रेनिंग त्याचं पूर्ण झालं की त्याला लगेच दुसऱ्या दिवसापासून नोकरी दिली जाईल, सरकारी नोकरी त्याच विषयात. उदाहरणार्थ समजा त्याला जर क्रिकेट खेळायच्या क्रिकेटमध्ये इंटरेस्ट आहे आणि क्रिकेटच खेळावंसं वाटतंय तर त्याला क्रिकेटर म्हणूनच जॉब दिला जाईल आणि तोच त्याचा जॉब असेल.
हा हा तेच.
अशाच पद्धतीनं शेतीचे कामं करणाऱ्याला इंटरेस्ट असणाऱ्याला शेतीचे कामं देण्यात येईल. एखाद्याला कंपनीमध्ये काम करण्यामध्ये इंटरेस्ट आहे तर त्याला कंपनीमध्ये काम देण्यात येईल. अशा पद्धतीनं प्रत्येक जॉब प्रत्येकाला दिला जाईल त्या त्या इंटरेस्टनुसार, त्याच्या आवडीनुसार.
हा, तेच आहे ते.
हा, तर याच्यातून काय होईल की वस्तू आणि सेवांची निर्मिती होईल. पंचवीस ते पन्नास या वयोगटामध्ये त्याला जॉब करायचा आहे. आता याच्यामध्ये वस्तू आणि सेवांची निर्मिती होईल. आता सेवा कोणत्या आहे तर तो हेअर कटिंग सलूनचा जॉब करू शकते, तो सिनेमा टॉकीज चालवू शकते, तो भोजनालयात काम करू शकते.
हा.
भोजनाल भोजनालयात जेवण बनवणार बनवणे किंवा जेवण वा वाढणे ही एक सेवा आहे. अशा पद्धतीचं सेवा आणि वस्तू ची निर्मिती होईल आणि त्याच्यात या ज्या वस्तू आणि सेवा आहे या सगळ्या जनतेमध्ये वितरित केल्या जाईल.
हो. हा.
आणि ही जी आणि काय होईल की या वस्तू आणि सेवा सगळ्या जनतेमध्ये वितरित केल्यानंतर मग हे जे जॉब करणारे लोक आहेत पंचवीस ते पन्नास वयोगटामधले, या लोकांना सरकारतर्फे कोणतंही पेमेंट देण्याची गरज पडणार नाही पैशाच्या रूपामध्ये,
हो. हा. हा.
कारण वस्तू आणि सेवा सगळ्या मोफत दिल्या जाऊन राहिलेल्या आहेत.
म्हणजे जनजाग जागृती असंच ना,
काय म्हणताय सर?
लोकांची जागृती.
नाही, मी समजलो नाही.
म्हणजे लोकांना म्हणजे एक समजलं पाहिजे की हे केल्यानंतर हे होतंय.
हा, म्हणजे त्यांच्यामध्ये म्हणजे एक असा भाव येईल की आपणही या म्हणजे सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे, जेणेकरून आपल्यालाही काहीतरी मिळत राहील. म्हणजे
नाही ना, आपला हक्क काय ते समजलं पाहिजे.
हा, म्हणजे असं असं पहा की
आपला हक्क काय, हॅलो, आपला हक्क काय आहे हे समजलं पाहिजे जनतेने.
हम्म हा म्हणजे त्यांचा हक्क म्हणजे कसं आहे, सगळ्या वस्तू आणि सेवा मिळवणं हा त्यांचा हक्क आहे. आणि हा जर हक्क आपल्याला मिळवायचा आहे तर आपल्याला सुद्धा एक सेवा किंवा वस्तू निर्माण करून समाजाला द्यायची आहे, व्यवस्थेला द्यायची आहे,
हा हा
है ना. आपण एकच वस्तू द्यायची आहे आणि हजारो वस्तू आपल्याला वस्तू आणि सेवा घ्यायच्या आहेत.
हा हा
तर अशा पद्धतीनं पंचवीस ते पन्नास या वयोगटामध्ये प्रत्येक जण एक सरकारी नोकरी करत राहील आणि नोकरीचं स्वरूप असं राहील वस्तू आणि सेवांची निर्मिती करणं.
हा हां.
आणि जो तो जेव्हा पन्नास वर्षाचा पूर्ण होईल तर पन्नास वर्षानंतर त्याला कोणताही जॉब करण्याची गरज नाही. पन्नास वर्षानंतर त्याला सर्व काही मोफत मिळत राहील.
हां. हां, म्हणजे त्याच्या वयाच्या पन्नासाव्या वर्षी.
हा, पन्नासाव्या वर्षानंतर सगळं काही मोफत मिळत राहील मरेपर्यंत. तो तो किती काही वर्ष, मग शंभर वर्ष जगू की सव्वाशे वर्ष जगू, त्याला मरेपर्यंत सरकारतर्फे सगळं काही मोफत मिळत राहील.
हां. हां. ठीक आहे. बरं का, मला तेवढं ते तुम्ही व्हॉट्सअपलाही पाठवा.
हो, मी पुस्तकात जे पी डी एफ पाठवतो तुम्हाला, त्या व्यवस्थेचा अभ्यास करा.
हां. हां, सर समजलं मला तुम्हाला काय जे म्हणायचं होतं ना आणि बरोबर आहे तुमचं सांगितलं की त्याच्याबद्दल धन्यवाद.
हं. हं, हं.
थोडं मला ते व्हॉट्सअपला पाठवा तुम्ही.
हो हो, बरं सर.